हर गंगे जय गोदावरी. आज आमचा गोदावरी परिक्रमेचा 10वा दिवस. श्री कोठूर या गावामध्ये बाणेश्वर भगवंताच्या या मंदिरामध्ये आज आमचा मुक्काम पार पडला. सकाळी गंगामय्याचं स्नान करून, बजरंगबलीचं दर्शन करून, तदनंतर भगवान बाणेश्वराची पूजा करून, गंगामायाची आरती करून आम्ही त्या ठिकाणून निघालो. पुढे जाऊन निफाडमध्ये एक सद्गृहस्थ मिळाले, श्री जयदत्त व्यवहारे. तेथे त्यांच्या समवेत आम्ही पोटभर नाश्ता केला. तेथून पुढे शिवरे गावातून, दिंडोरी गावातून आम्ही समोर नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी ऋग्वेदेश्वर भगवंताचं दर्शन केलं. त्याच ठिकाणी आम्हाला शिंगवे गावातील श्री पार्थ बाबांचे बाबा श्री रतन बाबा डेरले हे आम्हाला त्या ठिकाणी भेटण्यासाठी आले. त्यांच्यासोबत गप्पा केल्यानंतर आम्ही समोर श्री संत तुकाराम बाबा खेडलेकर, खेडले जुंगे या गावामध्ये संतवनात आम्ही जाऊन आराम केला.